नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
स्वर्गीय केदार प्रवीण पाटील या शालेय विद्यार्थ्याचा 11 वर्षापूर्वी अपघाती मृत्यू झाला होता. त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ वारणेचा वाघ फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घेण्यात येतं. यावर्षी या फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा लाभ 115 जणांनी घेतला, तर 57 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि स्वर्गीय केदारला श्रद्धांजली वाहिली. 11 वर्षापूर्वी स्वर्गीय केदार प्रवीण पाटील याचा रोड अपघातामध्ये मृत्यू झाला होता. तेव्हापासून त्याचे वडील वारणेचा वाघ साप्ताहिकाचे संपादक प्रवीण पाटील यांनी वारणेचा वाघ फाउंडेशनच्या माध्यमातून अपघातग्रस्तांसाठी विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर केदारच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. आजवर या फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण शिबिर, अन्नदान शिबिर, आरोग्य शिबिर घेतलेली आहेत. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीच्या वेळेला लोकांना सहकार्य केलेलं आहे. नुकताच केदारचा 11वा स्मृतिदिन पार पडला. या स्मृतिदिनानिमित्त वारणेचा वाघ फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिरामध्ये 115 जणांनी आरोग्याच्या तपासणी करून घेतल्या. तसेच नेत्रचिकित्सा शिबिरामध्ये 79 जणांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली. या वेळेला रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये 79 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या भरगच्च अशा सामाजिक कार्याला गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील, कोडोली गावचे उपसरपंच मोहन पाटील, यशवंत धर्मार्थ रुग्णालयाच्या विश्वस्त विनिता पाटील, कोडोली अर्बन बँकेचे चेअरमन राहुल पाटील, कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांनी भेट दिली आणि सामाजिक उपक्रमाचे कौतुक केलं. या वेळेला वारणेचा वाघ फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण पाटील, प्रथमेश पाटील, प्रणाली पाटील, ज्ञानेश्वरी पाटील, विजय पाटील, समाधान पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियांनी उपस्थितांचं स्वागत केलं आणि आभार मानले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.